नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक Nashik जिल्ह्यासाठी एक ब्रेकिंग बातमी आहे. Nashik जिल्ह्यातली बस जी आहे ती कोसळलेली आहे. पुणे बेंगळूर महामार्गावर सातारा जिल्ह्यातील कराडजवळ वाठार गावाच्या हद्दीत नाशिकमधील विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणाऱ्या बसला भीषण असा अपघात झालेला आहे. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग बातमीचा अपडेट आपण वेगवान मराठीवर बघताय. विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन जाणारी बस जी आहे ती दरीमध्ये कोसळलेली आहे. भीषण असा अपघात झालेला आहे. 20 फूट दरीमध्ये ही बस कोसळलेली आहे. या बसमध्ये तब्बल 40 ते 45 विद्यार्थी आणि शिक्षक होते. या सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना तातडीनं कृष्णा हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. सकाळी सुमारे 6:30 ते 6:45 वाजेच्या दरम्यान हा अपघात घडलेला आहे. वेगवान मराठीवरती हे ब्रेकिंग बघताय. Nashik जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या अपडेटसाठी सर्वात प्रथम आपण वेगवान मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही अपडेट राहू शकाल. निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथील Let BBP Junior College of Science Pimpalgaon येथील मुलांच्या या सहलीच्या बसला अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. Nashik जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं अपडेट आहे. एक भीषण असा अपघात झालेला आहे सहलीच्या विद्यार्थ्यांना आणि Nashik जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत कॉलेजची ही बस असल्याची माहिती समोर येत आहे. व्हिज्युअलमध्ये आपण पाहू शकतात की रस्त्यापासून दरी खूप खोल आहे आणि यामध्ये ही बस जाऊन कोसळलेली आहे. कदाचित रस्त्याचं काम चालू असताना कदाचित रस्त्यावरती अचानक खड्डा खोदून ठेवल्यामुळे ही बस जी आहे ती चालकाचा नियंत्रण सुटल्याने दरीमध्ये जाऊन पडलेली आहे. आपण जर वेगवान मराठीवर नवीन असाल, या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विविध अपडेट तुमच्यासमोर येत राहतील. यामध्ये 45 विद्यार्थी आणि शिक्षकांचा समावेश होता. यामध्ये चार विद्यार्थी जखमी झालेले आहे आणि त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतचा अधिक अपडेट पुढं आम्ही देणारच आहोत, तोपर्यंत आपण आमच्यासोबत कनेक्ट राहा. किरण कुमार आवारे, निफाडवरून.